हाय, हॅलो, नमस्कार. मी राधिका स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आजचा व्हिडिओ थोडासा वेगळा असणार आहे. तर रोज रोज म्हटलं डेली रुटीनमध्ये काय दाखवायचं, तर आज थोडासा वेगळा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले. मला माझं साडी कलेक्शन आणि ब्लाऊज कलेक्शन आहे, तर ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. लग्न झाल्यानंतर ज्या साड्या घेतलेल्या होत्या तर त्याच मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि त्याच्यावरचे ब्लाऊजसुद्धा माझ्या दीदीने शिवलेले आहेत, तर ते कशा पद्धतीने शिवले, कोणत्या डिझाईन, कोणकोणत्या प्रकारच्या डिझाईन आहेत माझ्या ब्लाऊजच्या, तर तेच मी आज तुमच्यासोबत शेअर करणार. तर व्हिडिओ असाच कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून सांगा. तर चला, तर बघा मी इथं जास्त काही साड्या काढल्या नव्हत्या, ज्या कपाटात आहेत त्याच काढल्यात, बाकीच्या सगळ्या बेडमध्ये आहेत. आणि जास्त करून साड्या मी इथं वापरत नाही, त्यामुळं थोड्याच वरती ठेवते कपाटात आणि बाकीच्या सगळ्या बेडमध्ये ठेवलेत. त्यामुळं काही म्हणजे असं जास्त घालायची वेळ येत नाही, त्यामुळं वरती आहे त्याच मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि ज्या रेग्युलर यूजच्या आहेत त्याच्यावरचं काय ब्लाऊज सिम्पलच असते, त्यामुळे त्या काही एवढ्या नाही दाखवणार. आणि आवाज थोडा चेंज झाला आहे, आजारी असल्यामुळं सर्दी झाली आहे, त्यामुळे आवाज थोडा वेगळा येतोय. तर हा एक ब्लाऊज आहे आणि हा पहिल्या संक्रांतीला घेतलेली साडी होती. म्हणजे इकडं दुकानाकडे आल्यानंतर पहिली संक्रांत होती त्यावेळेस ही साडी घेतली होती. आणि इथं व्हिडिओमध्ये नीट दिसत नाही, कारण बॅक कॅमेरा होता, त्यामुळे मला काही समजत नव्हतं दिसतंय का नाही. तर हा एक ब्लाऊज आहे आणि त्यानंतर दुसरा हा रेड कलरचा, म्हणजे दीदीने घेतली होती साडी मला म्हणजे लग्नाच्या अगोदर. आणि दोघींना अशा सेम सेम साड्या घेतल्या होत्या. मला वाटतं ह्या 150-150मध्ये पडल्या होत्या साड्या, म्हणजे छान वाटतंय, म्हणजे असं वेगळं घातल्यावर तर खूप छान दिसते साडी. आणि बोटनेटमध्ये गळा काढलाय असा. आणि ह्याच्यामध्ये पण कफ टाकलेत. तर आणि ह्याच्यावरची साडी, तर ही ह्याच्यावरची साडी आहे त्या ब्लाऊजवरची. खूप वेळा घातलेली पण मी आता काय एवढी जास्त नाही घालत. आणि त्याच्यानंतर हा एक ब्लाऊज आहे, दीदीने शिवलाय. तर ह्याचा गळा असा थेंबाच्या आकाराचा आहे. तर हा एक आहे आणि ह्याच्या बाह्या अशा केल्यात अशा डिझाईनच्या. घातल्यानंतर इथं समोर येते अशी डिझाईन ही आणि असं खालच्या साईडला अशी फ्रिल लावली आहे, छान वाटते घातल्यानंतर. ही पण आईनं म्हणजे ह्याला 2 वर्ष झालं दिवाळीच्या वेळेस आईने ही साडी घेतली होती. तर ह्याची साडी ही आहे त्यावरची.
तर छान वाटते घातल्यानंतर साडी, म्हणजे ब्लाऊज असा. तर ही एक आहे. त्याच्यानंतर ह्या काय अशा डेली यूजसाठी आहेत. आपण काय म्हणजे तरी सगळ्या साड्या इकडं आणल्या नाही, त्या गावाकडे निम्म्या साड्या ठेवल्यात, कारण इकडं जास्त घालत पण नाही ना, त्यामुळे मग गावाकडेच तिकडं लागते घालायला, त्यामुळे तिकडं ठेवले, तिकडं काही जास्त आणले. तर ही एक साडी अशी आहे. त्याच्यावरचा ब्लाऊज काही शिवला नाही, याच्यावर कुठला पण घालते, मॅचिंग होईल असा. तोपर्यंत अशाच ठेवते, नंतर ठेवून घेते. तर हा ब्लाऊज पण मागच्या संक्रांतीच्या वेळेस ही साडी घेतली होती आणि ही साडी आहे त्याच्यावरची ती काठपदर टाईपच आहे आणि मऊ आहे, घातल्यानंतर पण अशी फुगत नाही, छान वाटते घातल्यानंतर. तर ही एक साडी खानापूरमध्ये घेतली होती आम्ही. तर त्याच्यावरचा हा ब्लाऊज असा आणि त्याच्या पाठीमागं असा गळा केलाय डिझाईनवाला आणि असं वेगळ्या कलरचे थोडे नॉड लावले त्याला. तर असा आहे हा ब्लाऊज. त्याच्यानंतर ही आहे साडी माझ्या एंगेजमेंटची. त्याला 5 वर्ष झालं आता, पण जास्त घालतच नाही, यूज आहे आणि जास्त हेवी आहे ना अशी जर, त्यामुळं काही घालत नाही जास्त एवढी मी. एंगेजमेंटला आता 5 वर्ष झालं, पण एकदा किंवा दोनदाच घातली असेल त्याच्यानंतर. तर ही अशी साडी दिसते आणि ह्याच्यावरचा ब्लाऊज आणि त्या साडीवरचा हा ब्लाऊज. तब्येत कमी असल्यामुळे ब्लाऊज पण छोटं छोटं. आणि याच्या मागं असा गळा केलाय. प्रिन्स कटच आहे ब्लाऊज जास्त करून माझं. आणि याला असं कफ टाकले त्यामध्ये, एक दोन ब्लाऊजलाच कफ टाकलेत, नंतर काही जास्त कफ टाकले नाहीत. आणि ही ज्यावेळेस श्री झाला त्याचं नाव ठेवायचं होतं त्यावेळेस घेतलेली काठपदर. त्याच्यावरचा ब्लाऊज काय माहित नाही, मला वाटतं बेडमध्ये आता काही काढत नाही. रेड कलरचा आहे त्याच्यावरचा ब्लाऊज. आणि ही मोरपंखी साडी मागच्या वेळेस दिवाळीला घेतली होती इथं, 2 वर्ष झालं तरी ह्या साडीला. ज्यावेळेस उर्वी पोटात होती त्यावेळेस ही साडी घेतलेली. छान वाटते अशी मोरपंखी कलरची. आणि त्याच्यावरचा हा ब्लाऊज असा खण टाईप आहे, ह्याचा पण असाच लॉंग बाय केले. आणि याच्यावरचा गळा असा आहे, असं दिसत नाही, 2 मिनिटं. तर असा गळा आहे याच्यावरचा, व्हिडिओमध्ये दिसते की नाही माहित नाही. आणि असा त्याला अशा नॉड लावलेत त्याला, छान वाटते, वेगळं काहीतरी.
आणि ही पण साडी अशीच घेतली होती ब्लॅक कलरची. कधी तर घालते, सारखं नाही घालत साड्या इकडं आल्यानंतर. आणि ही साडी आहे ती ढोळ जेवणाची साडी आहे. ही स्त्रीच्या ढोळ जेवणाच्या वेळेस आणली होती आईनं. आणि त्याच्यावरचा हा ब्लाऊज, हा पण ब्लाऊज असा शिवलाय, सगळा असा वेगळा आहे थोडासा. जेवढे सगळे ब्लाऊज आहेत सगळं माझ्या बहिणीनं शिवले ते ब्लाऊज. डिझाईन वगैरे मस्त काढते. प्रिन्स कटच आहे हा पण ब्लाऊज. आणि काय होतं, एवढ्या साड्या घेऊन ठेवलेत पण असं वेळच येत नाही घालायचे, त्यामुळं ठेवून ठेवून तशाच राहतात. आणि ही साडी आत्ता दिवाळीला घेतलेली आहे, ऑनलाईन मागवलेली ही साडी. ब्लाऊज काही नाही शिवला अजून ह्यावरचा. तर अशी आहे ही साडी. ब्लाऊज शिवायला टाकलाय पण अजून शिवला नाही. आणि लग्न झाल्यानंतर पहिली संक्रांत होती तर त्यावेळेस ही साडी घेतली होती पहिल्या संक्रांतीला, त्यावेळेस अशी फॅशन होती. आणि हा एक असा शिवला होता ब्लाऊज, 3-4 वर्ष झाली लग्न झाल्यानंतरच शिवलेला हा पण ब्लाऊज. तर ब्लॅक कलरचा कोणत्या पण साडीवर मॅचिंग होईल असा आहे. आणि ऑफ शोल्डर आहे त्याचे असे, इथं डिझाईन येते अशी. आणि ही आणि कटोरी ब्लाऊज आहे हा, असा गळा असा दिसतोय, असा मटका टाईप गळा आहे. त्याच्यानंतर ही साडी पण अशीच डेली यूजसाठी आहे, ही पण डेली यूजसाठी. ह्या काय डेली यूजच्या साड्या आहेत. त्याच्यानंतर हा एक ब्लाऊज आत्ता शिवलाय दीदीनं, असं बोट नेक टाईप, तर छान वाटते डिझाईन अशी, फॅशन, नवीन काहीतरी फॅशन. आणि याला पाठीमागच्या साईडला असे हुक आहे आणि गळ्याला अशी पूर्णपर्यंत ही डिझाईन येते अशी. आणि इथं नेट आहे असं छान वाटते. आणि प्रिन्स कट आहे हा पण, प्रिन्स कट ब्लाऊज आहे. त्याच्यानंतर हा एक ब्लाऊज दीदीने शिवलाय हा, ह्याचा पण असा बोटनेक गळा आहे आणि ह्यामध्ये कफ टाकलेत ह्यामध्ये पण. आणि पाठीमागच्या साईडला असा गळा आहे थेंबाचा.
हा ब्लाऊज मला खूप आवडतो, खूप छान वाटतो, दीदीनं शिवलाय हा पण. त्याच्यानंतर हा पण असाच शिवला होता. आणि हा आहे हळदीच्या साडीवरचा. साड्या जास्त करून लग्नाच्या इथं नाहीत, गावालाच ठेवलेत, त्यामुळं हळदीची साडी आहे एक, पण ती बेडमध्ये ठेवले. आणि हळदीच्या साडीवरचा हा ब्लाऊज सिम्पलच आहे, जास्त काही डिझाईन वगैरे नाही. त्याच्यानंतर हा एक शिवला होता, असाच दीदीने शिवला होता लग्नाच्या अगोदर हा शिवला आहे ब्लाऊज. आणि त्याचा गळा पाठीमागं असा आहे आणि त्याला अशी डिझाईन केली आहे, मण्यांची डिझाईन लावली आहे गळ्याला अशी, आणि हे असं लटकन लावले आणि नेटची असं बाही बनवली आणि ह्या बाहीला पण अशी डिझाईन लावली. तर हा एक आहे. त्याच्यानंतर हा आमच्या ताईंनी शिवलाय ब्लाऊज, असाच कटोरी आहे आणि याचा गळा असा दिसतोय, छान वाटते. तर अशा आहेत माझ्या साड्या आणि त्याच्यावरचे ब्लाऊज. आणि बाकीचे काही सगळे मी म्हणलंच होतं की गावाला आहेत. लग्नाचा शालू पण गावालाच आहे. शालू घालायची तर काही वेळच आली नाही लग्न झाल्यानंतर, फक्त एकदाच घातलेली, सॉरी फक्त एकदाच घातलेला शालू चुलत भावाच्या लग्नात, त्याच्यानंतर काय घातलाच नाही. तर अशा आहेत माझ्या साड्या आणि त्याच्यावरचे ब्लाऊज. एवढे पण काही फॅन्सी नाहीत आणि तुम्हाला कसे वाटतात ते पण कमेंट करून सांगा. भेटू एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.